पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी लोकार्पण झालेला मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आज वादळी वारा आणि मुसळधार पावसामुळं कोसळल्याची घटना घडली आहे या घटनेनंतर तहसीलदार वर्षा झालते पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले या शिवप्रेमी आक्रमक झाल्याने किल्ल्यानजीक पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय या घटनेचं वृत्त समजताच आमदार वैभव नाईक यांनी राजकोट येथे जाऊन पाहणी केली तर घडलेली घटना दुर्दैवी असून शिवप्रेमींना शांततेचं आवाहन केलं मात्र छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून दोषींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आमदार नाईक यांनी केली आहे या घटनेनंतर प्रशासनानं तात्काळ दाखल होत मदतकार्य सुरू केलंय तसेच कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय या दरम्यान घटनास्थळी नागरिकांनी गर्दी करू नये आणि पोलीस प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय लागण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण की देशामध्ये आपल्या नेव्हीचा एक वेगळा इतिहास आहे आय एन एस विक्रांत असेल अशा अनेक विमान वाहत बूथ तयार करण्याची ख्याती असणारं आपलं नेव्ही आहे आता ह्या नेव्ही डिपार्टमेंटवर ढकलणं म्हणजे नेव्हीचा अपमान केल्यासारखं मला वाटते नेव्हीनं आर एफ पी काढला आर एफ पी काढल्यानंतर किती लोकांनी त्याला प्रतिसाद दिला हा आपटे नावाचं व्यक्तिमत्व कुणी रेकमेंड त्याला केलं कारण की शेवटी नेवीकडं काय हे एम्पॅलमेंट नाही नेव्हीचं हे काम नाही नेव्ही ह्याच्यापेक्षा चांगलं काम स्वतः करू शकले असते परंतु आपट्यांना कुणी सांगितलं नेव्हीला की आपट्यांनाच काम द्या हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे कारण की कुठल्याही शास्त्रामध्ये न बसणारं नियोजन या पकड्याच्या बाबतीत केलं अगदी रामसुंदारांपासून अनेक दिग्गज या देशामध्ये जिने अनेक भव्य दिव्य वास्तू या आ... देशामध्ये उभ्या केल्या अशा व्यक्तिमत्वाला का बोलवलं गेलं नाही असे अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून मला वाटतं शासनानं स्वतःचं पाप लपवायसाठी माझी विनंती आहे शासनाला चूक झाली आहे चूक मा चूक मान्य करा नेव्हीवर ढकलू नका नेव्हीला एक लिगसी आहे नेव्हीला एक इतिहास आहे इतक्या वर्ष नौदलाच्या माध्यमातून आपलं संरक्षण देशाचं करण्याचं काम नेवी या ठिकाणी करते त्याला बदनाम करण्याचं काम कृपा करून राज्य शासनानं करू नये अशी आमची अपेक्षा आहे आपटेंना कुणी त्यांच्यापर्यंत पोचवलं याचा खुलासा होणं गरजेचं आहे नेवीला काय माहिती होतं का आपटे त्यांनी आर एफ पी काढला किती लोकांची माहिती त्यांच्याकडे आली जो आर एफ पी आला आता व्हायरल वा, झालेला आहे आता डब्ल्यू डीचं पत्र लगेच व्हायरल कसं होतं आर एफ पी हा लगेच व्हायरल कसा होतो ही माहिती सोशल मीडियावर ताबडतोब कशी मिळते याचा अर्थ स्वतःवरचं पाप ढकलायचं काम शासन या ठिकाणी करते या सगळ्याला जबाबदार विद्यमान महायुतीचं शासन आहे त्यांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे किंबोना राजीनामा दिला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे पुढे काय अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि काल घडल्यानंतर शिवप्रेमींच्या प्रचंड असा संताप राज्यभर आणि देशभरा बराच या ठिकाणी उलटत फादर ऑफ इंडियन नेवी म्हणून आज आता छत्रपती शाव शिवाजी महाराजांना ओळखलं जातं आणि आज त्यांच्या पूर्णाकृती पित्राची अवस्था बघितल्यानंतर दुःख प्रचंड आहे संताप प्रचंड आहे राग प्रचंड आहे आणि योग्य ती खबरदारी घेतली नाही हे सगळ्या एकूण प्रोसेस प्रोसेस बघितल्यानंतर लक्षात येते की योग्य ते प्रिकॉशन घ्यायला न घेतले गेलेलं नाही फक्त उद्घाटनाची घाई पण अत्यंत अनुभव नसणाऱ्या व्यक्तिमत्वाला हे या ठिकाणी काम देण्यात आलं अगदी कमी वेळामध्ये हे काम पूर्ण करून उद्घाटन करायचं आहे फक्त इव्हेंट करायचं आहे या पद्धतीचं चा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत देखील हे सरकार वाचतंय हे दुर्दैव आहे तर अशाच आहे की पुढला किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जावा सगळ्या नियमाचं पालन करून उभा राहावा आणि कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल तो महाविकास आघाडीनेच पूर्ण नका लाई मराठी मालवण